यहोवा देवाकडे इस्राएली लोकांनी राजा मागितला म्हणून यहोवा देवाने शौलाला राजा बनवले. परंतु शौलाने यहोवा देवाची आज्ञा न पाळल्याने त्याच्या जागेवर दावीद जो गुराखी होता त्याला राजा बनविले. मग मनुष्य तो काय? 1 शमुवेल अध्याय 9 ओवी 15 ते 24. शौलाच्या येण्यापूर्वी यहोवा देव एक दिवस अगोदर शमुवेलाला कळवून म्हणाला की मी तुझ्याकडे शौल नावाच्या माणसाला बन्यामिनी प्रांतातून पाठवतो आणि त्याला मी इस्राएलचा अधिकारी होण्यास निवडले आहे. त्याला तू अभिषेक कर आणि तो माझ्या लोकांना पलिष्ट्यांच्या हातातून सोडवील, कारण मी आपल्या लोकांकडे पाहिले आहे आणि त्याची आरोळी माझ्याकडे आली आहे. आणि शौल जेव्हा शमुवेलाला भेटला तेव्हा यहोवा देव शमुवेलाला म्हणाला, पहा, ज्या माणसाविषयी मी अगोदर तुला सांगितले तो हाच आहे. हा माझ्या लोकांवर अधिकार करेल, त्याला मी निवडले आहे. मग शौल शमुवेलाला म्हणाला, मी तुला विनंती करतो, पाहणाऱ्याचे घर कोठे आहे ते मला सांग. तेव्हा शमुवेलाने शौलाला उत्तर देऊन म्हटले, पाहणारा तो मीच आहे. माझ्यापुढे माझ्याबरोबर उंच स्थानी चल, म्हणजे आज मी तुला माझ्याबरोबर जेवाल. आणि तुझ्या हृदयात जे आहे ते म्हणजे तुझी गाढवे जी हरवली आहेत त्याबद्दल तुला सर्व सांगून सकाळी मी जाऊ देईन. आणि शमुवेल शौलाला म्हणाला, तुझी जी गाढवे 3 दिवसामागे हरवली त्यावर तू आपले चित्त ठेवू नको व त्याविषयी विचार करू नको, कारण ती सापडली आहे. आणि इस्राएलची सर्व इच्छा कोणाकडे आहे? तर ती तुझ्या बापाच्या सर्व घराण्याकडे आहे की नाही? तेव्हा शौलाने उत्तर देऊन म्हटले, मी बन्यामिनी इस्राएलच्या वंशामध्ये सर्वाहून धाकट्या वंशातला नाही काय? आणि सर्व बिन्यामिनाच्या वंशामध्ये माझे घराणे एकदम लहान आहे की नाही? तर तू माझा वंश थोर आहे असे कशाला बोलतोस? मग शमुवेलाने शौलाला व त्याच्या चाकराला घेऊन भोजनशाळेत आणले आणि बोलावल्यामध्ये त्यांना मुख्य जागावर बसवले. बोलावले ते सुमारे 30 जण होते. मग शमुवेल स्वयंपाक्यापाशी बोलला, जो वाटा मी तुला दिला व ज्याविषयी मी तुला म्हटले होते की हा तू आपल्याजवळ ठेव, तो आण. तेव्हा स्वयंपाक्याने फरा व त्यावर जे होते ते घेऊन शौलापुढे ठेवले. मग शमुवेल बोलला, पहा, जे राखून ठेवले ते आपणापुढे ठेवून खा, कारण नेमलेल्या वेळेपर्यंत ते तुझ्यासाठी यहोवा देवाने राखून ठेवले आहे. कारण मी म्हटले होते की मी लोकांना यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे बोलावले आहे. असा त्या दिवशी शौल शमुवेलाबरोबर जेवला. 1 शमुवेल अध्याय 10 ओवी 1 व 6. त्या शमुवेलाने यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे तेलाची कुपी घेऊन शौलाच्या डोक्यावर ओतली आणि शौलाचे चुंबन घेऊन म्हटले, यहोवा देवाने तुला आपल्या वतनावर अधिकारी होण्यास अभिषेक केले आहे, म्हणून हे झाले व यहोवा देवाने माझ्याकडून करून घेतले. आणि शमुवेल म्हणाला, यहोवा देवाचा आत्मा पराक्रमाने तुझ्यावर येईल आणि नगरांतील लोकांबरोबर तू भविष्यवाद करशील व पालटून निराळा माणूस होईल. इस्रायल लोकांवरती यहोवा देव राजा होता, परंतु त्याने राजा मागितल्यामुळे यहोवा देवाने शौलाला निवडून त्याचा भविष्यवादी शमुवेल याच्याकडून त्याला अभिषेक करून पवित्र आत्मा दिला. त्यामुळे तो राजा झाला व त्याने इस्रायलावर राज्य केले. म्हणून त्याला संत बनवायचे का? तर नाही. यहोवा देव माणसामधून काही लोकांना निवडून त्याच्याकडून कार्य करून घेतो. मनुष्य स्वतःहून काही करवत नाही, तर यहोवा देव त्याच्या आत्म्याकडून कार्य करून घेतो. मनुष्य हा निमित्त मात्र आहे, म्हणून त्यांना संत म्हणून त्याच्या मूर्त्या करून त्यांना भजू नका व तसे लोकांना शिकवू नका. तर करता करविता एकच यहोवा देव आहे, त्यालाच भजा. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.